टोटल दक्षिण आणि उत्तरमध्ये टोटल कमीत कमी 500 ते 600 ठेवीदार आहेत आणि आपलं गणेश फायनान्स आणि संत सेवालाल निधी म्हणून मंद्रुपची ही पतसंस्था आहे. याच्यामध्ये जवळपास 8 ते 9 कोटीचं तक्रारदारांनी आत्तापर्यंत सिटी आणि ग्रामीणमध्ये तक्रारदारांनी ठेवीदार जे आहेत त्यांनी ठेवलेले पैशाच्या अगेन्स्ट सोलापूर ग्रामीण आणि सोलापूर उत्तरमध्ये 2 FIR दाखल झालेले आहेत. त्यापैकी जवळपास 100 ते 200 लोक सध्या आम्ही SP साहेबाकडे आता आज भेटायला आलो आहे. आम्ही वारंवार मागण्या करून पण पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारचं ह्यामध्ये दखल घेतलेलं नाही आहे. आणि शक्यतो कसं आहे, ह्यामध्ये दोन्ही गुन्ह्यामध्ये जवळपास 9 आरोपी संचालक मंडळामुळे आहेत. त्यापैकी 4 आरोपी सध्या अटक आहेत. टोटल 9 पैकी अजून 6 आरोपी फरार आहेत. त्यांचं ताबडतोब त्यांना अटकपूर्वक अटक करावी ही आम्ही सगळ्यांची इच्छा आहे. आणि गोरगरिबाला जो पैसा ठेवलेला आहे ते ताबडतोब त्याची प्रॉपर्टी आणि त्याची जे आमच्याकडून जे ठेवी म्हणून आर्थिक फायद्यासाठी त्यांनी जे प्रॉपर्टी घेतलेले आहेत ते आम्हाला ताबडतोब त्याच्याकडून परत भेटले, ही आम्हाला हे आहे.
गेले 2 ते 3 महिने झालं हा प्रकार घडून देखील पोलिसांची देखील कोणतीही कारवाई
नाही. आम्ही वारंवार त्यांच्याकडं SP साहेबाकडं आणि आयुक्ताकडं वारंवार आम्ही कमीत कमी 10 चकरा मारून पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं यांच्याकडून कुठलाही न्याय भेटलेला नाही आहे सध्या तरी. आणि आज आम्ही शक्यतो SP साहेबाला कमीत कमी 5-50 लोक येऊन आम्ही भेटलो आणि SP साहेबांनी असं आश्वासन दिलं आहे की पुढील आठवड्यापर्यंत राहिलेले आरोपी आम्ही अटक करून दाखवू.
माझं नाव शिरोड धोंडाप्पा राऊतराव, राहणार कंदलगाव. 2016मध्ये शिवाजी गोपाळ जाधव, मुख्याध्यापक मंद्रुप या व्यक्तींनी कंदलगाव या ठिकाणी 2016मध्ये येऊन मी एक पतसंस्था काढलेली आहे, श्री गणेश फायनान्स हे पतसंस्था मी चालवत आहे आणि तुम्ही आमच्याकडे येऊन RD भरा आणि ठेवी ठेवा अशी आम्हाला येऊन पहिला कल्पना दिली त्यांनी. मग माझं मोबाईल दुकान आहे कंदलगावमध्ये. मग मी पिग्मी आणि RD आणि ठेवी हे हळूहळू त्यांच्याकडे ठेवायला चालू केली. बरेच दिवस जवळपास 10-15 वर्षे त्यांनी व्यवस्थित काम केलेलं आहे या संस्थेमध्ये. लोकांना ठेवी ठेवले आणि त्यांना परत व्याज पण दिले, काहींचे आयडिया परत केले, काहींचे पिगम्या परत केले. लोकांचा विश्वास संपादन भरपूर प्रमाणात त्यांनी सर लोक या ठिकाणी केलेले आहेत. परंतु पुढं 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 त्यांचं जसं रिटायरमेंट जवळ आलं, ते मुख्याध्यापक होते, केंद्रीय मुख्याध्यापक होते ते मंद्रुप शाळेचे. आणि पुढं भविष्यामध्ये त्यांचं रिटायरमेंट जवळजवळ आल्यानंतर ना त्यांच्या घरातले पूर्ण नातेवाईक, जावई, सून, मुलगा, आणि त्याची बायको हे सर्व मिळून षडयंत्र रचले की बाबा आपल्याकडे भरपूर प्रमाणात आता पैसा झालेला आहे, लोकांचा ठेवी आपल्याकडे भरपूर प्रमाणात आलेले आहेत, जवळपास 60-70 कोटी रुपयाचे त्यांच्याकडे ठेवी आलेले आहेत. त्यांना दिसून आल्यानंतर ना हे पैसा सर्व जनतेचा नसून ते आपलं पैसा आहे असं समजून त्यांच्या लेकरांनी सरांना दबावात आणले, कुठल्या तरी कारणाने त्यांना दबावात आणले सरांना आणि लोकांचे पैसे ठेवी परत द्यायला भाग न पडले, देऊच नका तुम्ही.
सध्या आपली मूळ मागणी काय आहे?
मूळ मागणी लोकांचे जे पैसे आहेत ना ते लोकांना मिळायला पाहिजे, परंतु ह्यामध्ये प्रशासन कुठेतरी कमी पडतोय. व आता ह्या दोन्ही ह्या लोकांवर जवळपास 7 ते 8 महिने झाले, सिटीमध्ये एक गुन्हा दाखल आहे आणि ग्रामीणमध्ये एक गुन्हा दाखल आहे, परंतु ह्यामध्ये 5 ते 6 आरोपी अजून अटक नाहीत. का अटक नाहीत? त्यांच्याकडे पैसा कॅश स्वरूपात आहे, ते फिरतात, मोकाट फिरतात, ऐश करतात, गोरगरिबांना खायला अन्न नाही, प्यायला अन्न नाही, लग्न थांबलेले आहेत, दवाखान्याची कामं थांबलेली आहेत, इतर दैनंदिन व्यवहार थांबलेले आहेत, लोकांचं उपासमारीची वेळ आलेली आहे. पण यामध्ये प्रशासन, आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो, खासदारांना भेटलो आणि आमदारांना भेटलो.
पोलिसांकडून काय उत्तर मिळालं?
पोलिसांकडून आम्हाला हे पाहिजे की आमच्याकडून डिस्पॅच केलेले आहेत, कुठेतरी गुंतवलेले आहेत किंवा कुठेतरी ठेवलेले आहेत, ते पैसा बाहेर निघाला पाहिजे. पोलिसांनी त्यांना आरोप अटक करून पोलिसांचा ताबा मिळाला पाहिजे. ताबा घेऊन त्यांच्याकडनं ते माहिती काढायला पाहिजे की पैसे तुम्ही कुठे ठेवले लोकांचे, आमच्याकडनं पैसे घेतले म्हणजे कुठेतरी ठेवले असतील ना, कुठेतरी ठेवले असतील, काहीतरी केले असतील, ते पैसे कुठं आहे? आता त्यांच्या नावाची प्रॉपर्टी आहे किंवा थोडीफार 1 कोटी 2 कोटीची प्रॉपर्टी आहे, इतर पैसा कुठे गेला? 70-80 कोटीचा घोटाळा, मोठा घोटाळा आहे. आजकाल थोडे लोक आलेले आहेत, हे काही थोडे 100-200 लोक आलेले आहेत, तेवढेच लोक केलेले आहेत. सरांचा 15 वर्षाचा विश्वास आहे, ते विश्वासामुळे लोक येत नाहीत. काही लोकांना माहिती झालं की पैसे मिळणार नाहीत, त्यामुळे लोक आलेले आहेत. ज्यांना लोकांना वाटतं की बाबा आमचे पैसे मिळणार नाहीत ते लोक आलेले आहेत, परंतु इतर लोक यायला तयार नाहीत. मग ह्यावर मला काय म्हणायचं आहे, जनतेचा पैसा लुटलेला आहे, मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेला आहे. त्या सरांच्या पूर्ण फॅमिलीला आणि संचालक मंडळाला, जे त्यांचे वर्कर होते, त्यांचे मित्रमंडळी, या सर्वांकडून सर्वांना अटक करावं आणि त्यांच्यातनं जबाब विचारून घेऊन पैसे कुठं ठेवलेले आहेत, काय केले आहेत, लवकर लवकर गोरगरिबांना पैसे मिळावं अशी माझी विनंती आहे. नमस्कार.
मोठ्याने बोला आणि स्पष्ट बोला, एका मिनिटात बोला.
जास्त.
माझं नाव चनबसप्पा रामचंद्र बगले आहे. मी राहणारा महाकोटाचा आहे. वडिलांनी जाधव सरापाशी पैसे ठेवले होते. ठेवल्या व्याज दरात मग 2% व्याज देतो मग सांगून विश्वासात घेतले होते. विश्वास कमवले त्यांनी. विश्वासावरती म्हणजे कधी जेव्हा येईल तेव्हा पैसे द्यायचे आणि घ्यायचे.
नाही, कधी परतावा केलाय का पैशांचा त्यांनी आज?
हां, परतावा केलेला आहे आणि परत घेऊन गेलेला आहे, देऊन परत घेऊन गेलेला माणूस आहे. आणि एक वडील आजार असताना पैसे मागितल्यावरती वारंवार पैसे त्याच्या हातापाय जोडलं तरी पैसे दिले आम्हाला नाही. वडील शेवटी वारून गेलेत, त्यांचे पैसे अजून सुद्धा त्यांनी देत नाहीत आम्हाला.
ದಿನ ದಕ್ಕಿಗೆ ಹೋಗಿ ತಂದು ಅವ್ರ ಬಲ್ಲಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವ್ರಿ.
ಅವ್ನು ನೋಡ್ರಿ, ಅವ
ಅಂದ್ರ ತೊಗೊಂಡ್ ಹೋಗ್ಯಾರ. ಈಗ ನಾವು ರೊಕ್ಕ ಬೇಡ್ಲಕತ್ತಾನ, ಹ್ಞೂ ನಿಂದ ಕೊಡ್ತಾ ನಾಳೆ ಕೊಡ್ತಾ ಅಂದ್ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಮತ್ತು ಇನ್ನ ಕೆಲ್ಸಿಗೆ ಹೊಲಸಿ ನಮ್ದರ ನಡೆಯಲ್ಲ. ಈಗ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ಯಾರ, ಫರಾರಿ ಆಗ್ಯಾರ.
ಸರ್ ಬಾಯ್ಟ್ ಕೊಡ್ರಿ, ಅಂಜಿಬೇಡ್ರಿ, ನಾವು ಇದ್ದೇವೆ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಅರ್ಧ ಗಂಟೆ ಇದ್ದೇವೆ.
ಮತ್ತು ಈಗ ನಮ್ದು ಪಾರ್ಗಳು ಸಾಲಿ ಭೀ ಕಲ್ಸ್ಬೇಕಂದ್ರ ನಮ್ದು ಐಪತ್ತೇ ಇಲ್ಲ.
ಹಾಂ
ಒಂದು ನಮ್ದರ ಮನ್ಯಾನವ್ರು ಇಲ್ಲ, ನಾವು ಒಬ್ಬರೇ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಮಕ್ಳಿಗೆ ಸಲುಬೇಕಾಗ್ಯದ.
ಹಾಂ
ಮಕ್ಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣ ಕಲ್ಸ್ಬೇಕಂದ್ರ ಐಪತ್ತಿಲ್ಲ ಅಂದು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಮಾರ್ಕೆಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು.
ಇಲ್ಲ ಖರೆ ಇವನಿಗೆ ಇವ ಜೋಕರ್ದಾನ.
ಈಗ ಅವ್ರು ಏನ್ ಹೇಳ್ತಾರ, ಅದು ಕೇಳ್ಬೇಕಾಗ್ಯದ್ರಿ. ಈಗ ಎಲ್ಲಾರ್ದು ಓಣ್ಯಾನ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಊರನವ್ರು ಹಿಡಿದು ನಾವು 100 200 ಮಂದಿ ಬಂದಂಗೆ ಬಂದಿದ್ದೆವು.
ನಮ್ಮ ಮನೆಯೆಲ್ಲ ರೋಡ್ ಮ್ಯಾಗ
ಮತ್ತು ಇದು ಏನ್ ಆಯ್ಪತ್ ಇದು ಮಾಡಿ.
ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ, ನಾವು ಗರೀಬ್ರಿದ್ದೇವ್ರಿ, ಅತ್ತಿ ಸಸಿ ಕೂಡಿ ತುಂಬಿದೇವ್ರಿ. ಇಬ್ರು ಒಬ್ಬಾಕಿ ಮೊಮ್ಮಳಿ ಕಟ್ಟಿದೇವ್ರಿ. ನೀವು ಲಗ್ನ ಮಾಡ್ರಿ ಕೊಡ್ತಾ ಹೇಳ್ಯಾರ. ಈಗ ಹೇಳಿ ತೆಗೆದು ಮಾಡಿದೇವ್ರಿ. ಇನ್ನೊಬ್ಬ ಮೊಮ್ಮಳು ಕೊಡಕ್ಕೆಲ್ಲ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮಗಾರೇ ಇದು ಅಲ್ರಿ, ಮಂದಿರ ಜೀತನ ನಮ್ಮದು ದೇಣದವ್ರು ಬಂದು ನಮಗೆ ಜಗಳ ತೆಗಿಲಿಕತ್ತಾರ ರೀ. ನೀವು ಏನು ನಿರ್ಣಯ ಮಾಡ್ತೀರಿ ಮಾಡ್ರಿ.
आवाज मोठा आहे.
अजून पण बोलला असतो.
उत्तमराव गोरंगे, मंद्रुप, राहणार मंद्रुप. मी रिटायर ST कर्मचारी. मी 31 मे 2017ला रिटायर झालो. तेव्हापासून जाधव गुरुजी माझ्या संपर्कात होते. आमच्याकडे थोडे पैसे ठेवा, तरी मी 2 वर्ष ठेवलेले होते. पण मॅटवर असल्यामुळे विश्वास ठेवून मी त्याच्याकडे 2019ला 4 लाख रुपये ठेवले. नंतर पोस्टातून माझे काही पैसे आले, त्याचीसुद्धा मुदत त्याला माहिती होती. ते पैसेसुद्धा मी 2021ला परत 6 लाख ठेवले. असे एकूण 10 लाख माझ्या पत्नीच्या व 2 मुलीच्या नावे ठेवले. असे पैसे ठेवलेले असताना पुन्हा त्यांनी 2024मध्ये अचानक गायब झाले. मी पैशाची मागणी केली, मला देतो म्हणजे नंतर ते गायब झाले. अशा अनेक ठेवीदारांना त्यांनी फक्त विश्वासात घेऊन पैसे ठेवून घेतले आणि 2 वर्षापासून त्यांचा आर्थिक व्यवहार फक्त देणे येणे वसूल केले. येणे पुन्हा आम्हाला नंतर समजलं, येणे फक्त जेवढं होतं त्यांनी वसूल केले. 90% त्यांची वसुली झालेली आहे. पण पैसे ठेवले कुठे त्यांनी हे आम्हाला कळायला मार्ग नाही. तरीसुद्धा आम्हाला म्हणून आम्ही पोलिसात धाव घेतली आणि मंद्रुप पोलीस स्टेशनमधून आम्हाला फक्त तक्रार दिल्यानंतर तक्रार लवकर त्यांनी पाठवली नाही, FIR दाखल करून लवकर पाठवण्यात आलं नाही. 2 महिने त्यांनी तिथंच पेंडिंगमध्ये ठेवले. तो रिटायर होईतोपर्यंत पेंडिंगमध्ये ठेवले आणि तो रिटायर झाल्यानंतर मग FIR दाखल केली गेली. म्हणजे याला कुणी कुणी आश्रय देतं हे सुद्धा आम्हाला कळायला मार्ग नाही.
नाही, पोलिसाला पाठबळ देत आहेत का?
शक्यच आहे ना. आम्ही कंप्लेंट देऊन 2 महिने झाले तरी सुद्धा त्यांनी तिथे FIR पुढे पाठवले नाहीत ना. त्यामुळे याचा अर्थ तसाच होऊ शकतो ना. याच्यासाठी आम्ही परत SP साहेबाकडे आलो होतो. त्यांनी 8 दिवसात आम्हाला काय ते आम्हाला न्याय मिळवून देतो असं सांगितलं. आश्वासन दिल्यानंतर आम्ही थांबलेलो आहोत. त्यासाठी आम्हाला आमचे पैसे मिळावेत यासाठी आम्ही ती तक्रार देऊन थांबत आहोत या ठिकाणी.
ते आपल्याला गुमराह करण्यासाठी काही पण बोलतात. आपण काम करणार दाखवतो.